Saturday club global ट्रस्टची माहिती. सॅटर्डे क्लबची स्थापना भारतातील सुप्रसिद्ध ब्रिज इंजिनियर स्वर्गीय माधवराव भिडे यांची. त्यांनी सॅटर्डे क्लब चळवळ 2000 साली सुरू केली. महाराष्ट्रीयांनी उद्योग व्यवसायातून लक्ष्मीची उपासना करावी, एकमेकांना मदत करून व्यवसाय वृद्धी करावी. श्रीमंती हे उद्योजकाच्या प्रगतीचे प्रतीक आहे. त्यामुळे अधिकाधिक मूल्याधारित आर्थिक प्रगतीसाठी आपण आपली मानसिकता बदलण्याची गरज आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे. सॅटर्डे क्लबची संकल्पना "एकमेका सहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत" या घोषवाक्यात प्रतीत होते. सॅटर्डे क्लबच्या उद्दिष्टांबद्दल बोलायचे झाल्यास, परस्पर सहकार्यावर आधारित महाराष्ट्रीय व्यावसायिकांचे अर्थपूर्ण जाळे विणणे, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी उत्तेजन देणे, श्रीमंत व एकसंघ महाराष्ट्रीयन व्यावसायिक समाजाची उभारणी करणे, महाराष्ट्रीय समाजाची व्यावसायिकतेबद्दलची मानसिकता बदलणे, सहसदस्यांच्या उत्पादन व सेवांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे, सदस्यांनी एकमेकांना नियमित भेटणे, व्यावसायिक संधींची देवाणघेवाण करणे, सदस्यांच्या व्यावसायिक अडचणींवर मात करण्यासाठी सहकार्य करणे, सदस्यांना परस्पर फायद्याचे व्यावसायिक करार करण्यासाठी उद्युक्त करणे, अशी दमदार संकल्पना संस्थापक स्वर्गीय भिडे साहेबांचे कुशल व प्रभावी नेतृत्व आणि समर्पित कार्यकर्त्यांच्या प्रचंड योगदानातून अल्पावधीतच क्लबच्या सदस्यांमध्ये उत्पादक, व्यावसायिक, तंत्रज्ञ, सल्लागार व विविध सेवा पुरवणारे इत्यादींचा समावेश झाला आहे. क्लबच्या कारभारावर विश्वस्त मंडळाची देखरेख असते. विश्वस्त मंडळाचे सभासद आहेत श्री अशोकजी दुगाडे, अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय विश्वस्त, माजी कार्यकारी संचालक, बँक ऑफ महाराष्ट्र आणि इंडियन ओव्हरसीज बँक. श्री प्रदीपजी ताम्हाणे, विश्वस्त आणि व्यवस्थापकीय संचालक, Wincoat Colours and Coatings Private Limited. Shri Ravindraji Prabhudesai, विश्वस्त आणि अध्यक्ष, पितांबरी प्रॉडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड. डॉक्टर अजित मराठेजी, विश्वस्त आणि व्यवस्थापकीय संचालक, निर्माण ग्रुप. डॉक्टर सुरेश हावरे, विश्वस्त आणि ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ आणि संचालक, हावरे बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. श्री विजयजी परांजपे, विश्वस्त आणि माजी संचालक, सिमेन्स आणि बिझनेस कन्सल्टंट.
संस्थेचे काउन्सिल ऑफ ॲडवायझरी आहेत Shri Vineet Bansode, director, Graphology Research Institute; Shri Milind Patil, director, Denfab Consulting Engineers Private Limited; Shri Santosh Patil, director, UK's Resort Private Limited; Shri Shrikrishna Patil, director, Apramshri Automations Private Limited; Shri Sangram Limaye, director, Sangram Siddhi Private Limited; Sau Mansi Manjrekar, interior designer, S Interiors; Shri Santosh Chaskar, director, SB Scaffolding India Private Limited आणि Shri Rishikesh Phadke, director, New Arch Landscape LLP. Secretary General Shri Vineet Bansode, director, the Graphology Research Institute; Deputy Secretary General Shri Shrikrishna Patil, director, Apramshri Automation Private Limited; Deputy Secretary General Shri Suhas Phadnis, director, DFR Infra Private Limited. या विश्वस्त मंडळाबरोबरच रिजन हेड, सेल हेड आणि CGCचे सक्रिय सभासद अशा स्वरूपात संघटनेची दमदार वाटचाल सुरू आहे. चळवळीने आपल्या कक्षा आता महाराष्ट्रातच नव्हे तर राज्याबाहेर म्हणजेच गुजरातमध्ये सुरत आणि बडोदा तसेच मध्य प्रदेशमध्ये इंदोरपर्यंत विस्तारल्या आहेत. MDP, LDP आणि मेंटॉरिंग सारख्या प्रशिक्षणातून व्यवसाय विकासाची धोरणं आखण्यात येत आहेत. शतकाकडे वाटचाल करत आजवर एकूण 95 चॅप्टर्सचा विस्तार करत 4,500हून अधिक सभासद मिळून आजवर 15,000 कोटींची उलाढाल करण्यात संस्थेचे सभासद यशस्वी झाले आहेत. आता वेळ आहे येणाऱ्या संधीचा वेध घेण्याची आणि त्याचा उपयोग करून आपला उद्योगधंदा वाढवण्याची. आपली कार्यकारिणी सभासदांच्या व्यवसाय वृद्धीसाठी सतत प्रयत्नशील आहे. मित्र हो, बरेच काही करायचे आहे. आपली कार्यकारिणी या दृष्टीने काम करण्यासाठी कटिबद्ध आहे. या उपक्रमात आपल्या सर्वांच्या सक्रिय पाठिंब्याची गरज आहे. एकीची वज्रमूठ आपल्या सर्वांच्याच आर्थिक व व्यावसायिक उन्नतीसाठी निश्चितच उपकारक ठरेल. चला तर उद्योग व्यवसायाच्या वाढीतून धनवृद्धीचा दृढ संकल्प करून त्यानुसार कामाला लागूया.